विविध विकास कामं आणि मंदिराच्या सुशोभीकरणामुळे दीड महिन्यांसाठी श्री विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
श्री विठ्ठल मंदिरात विकास कामं सुरू आहेत. या कामाच्या दरम्यान मूर्तीला धोका निर्माण होऊ नये, मूर्ती सुरक्षित राहावी यासाठी 15 मार्च पासून दीड महिना पदस्पर्श बंद राहणार आहे. तर दिवसभरात फक्त 5च तास विठ्ठलाचं मुखदर्शन भाविकांना घेण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सहाय्यक अध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली भक्तनिवास येथे घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, सचिन इतापे, हबप ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, हबप प्रकाश जवंजाळ, शिवाजी महाराज मोरे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते. 5 जून पर्यंत मंदिराचं सर्व काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता भाविकांना 30 फुटावरून मुखदर्शन मिळणार आहे. तर पुढील 45 दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्श दर्शन करता येणार नाही. यामध्ये येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्ण वेळ मुखदर्शन मिळणार आहे.